तर हाय नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला, कसे आहेत सगळेजण, बरे आहेत का? मी पण बरे आहे, फंटास्टिक आहे. तर पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये एवढं कडक झार ऊन पडलंय बघा गावाकडं. हा बघा, मी चालली होती शाळेत, शाळेत चालली होती, ऊन लय लागलं, म्हणलं थोडं झाडाखाली सावलीला बसावं म्हणून इथं थोडंसं टिकली. म्हणलं रिकामं बसण्यापेक्षा एक व्हिडिओ करावा. तर तुम्हाला सांगते शाळेत मी कशासाठी चालले. हा छोकलीला आपल्या टाकायचं हॉस्टेलला. मगाशी आलं होतं सर घरी आलं होतं कारखान्यावरलं छोकलीचं सर आणि अजून एक दोन म्हणजे दोन सर आलं होतं. आणि मी गेली होती गाडी आणायला. माझी गाडी माझ्या भावानं नेलेले आणि बरेच जण मला विचारत होते की राधा चालत इकडं तिकडं जाण्यापेक्षा तू गाडीवर जा आणि तुझ्या गाडीचं तू काय केलं, तुझी गाडी दिसत नाही. तर माझी गाडी माझ्या भावाला दिली ती मी. शाळेला सुट्ट्या लागल्यावरती आला होता ना आरुषला घेऊन इकडं. मग आरुषला घेऊन आल्यावर मग मी म्हणलं आता महिनाभर माझी गाडी बंदच राहणार आहे, त्यापेक्षा म्हणलं तू जा घेऊन म्हणलं आणि तुझी राहू दे म्हणलं, तवर छकुली पण शिकून निघल. मग आता शाळा ही भरली आणि त्याची गाडी महिनाभर काय आमच्यापाशी बंदच होती आणि आमची गाडी त्याला दिली. आता त्याला सुट्टी भेट ना, सुट्टी भेट ना आणि त्याची गाडी पडली बंद, बंद गाडी पडली. मग गॅरेजला लावली होती आणि मी नेमकीच का नाही गॅरेजला म्हणजे गॅरेजवर गेली गाडी आणायला, नीट झाली का बघायला. आणि तेवढंच सर आलं घरी. आता आश्रमशाळेच्या सरांना मी सांगितलं होतं की आपल्या छोकलीला टाकायचं इथं शाळेत म्हणून, आश्रमशाळेत म्हणलं हाय तिथं 12वीपर्यंत शाळा आणि शिक्षक ही ते सगळे ओळखीचे आहेत, विश्वास आहे मला. बरेच जण मला म्हणतात की राधा आजकालचे हॉस्टेल सेफमध्ये नाही तर कशाला पोरगी हॉस्टेलला टाकते. पण ज्या शाळेमध्ये मी शाळा शिकले का नाही आश्रमशाळा, त्या शाळेवर मला माझा म्हणजे पूर्ण मनापासून विश्वास आहे, कारण माझं लहानपण तिथंच गेलेलं आहे. त्या शाळेमध्ये मी शिक्षण घेतलेलं आहे. शिक्षक लोक सगळे तिथले का नाही माझ्या चांगले ओळखीचे इथं. आणि कसं आता त्यांना माहीत होतं मला आईवडील नाही, तर आईवडिलांप्रमाणे त्यांना आम्हाला जीव लावलेला, शिक्षण दिलेलं आणि त्यांचंच आज आदर्श आहे बघा की जेणेकरून खोटं नाही बोलायचं, कुठल्या कुठं राहायचं, कुणासंग कसं वागायचं, कुणाला वाईट बोलायचं का नाही बोलायचं, सगळ्यांसंग सन्मानानं कसं वागायचं, हे सगळं माझं तिथलं आमचं शिक्षण आहे. कुणी आपल्याला जर त्रास दिला ना तरी आपण का नाही ते इग्नोर करून आपलं आपलं काम चालू आपण ठेवायचं. हे आम्ही लहानपणापासून का नाही शिक्षकांच्या तोंडून ऐकलेलं, कारण आम्हाला कळत होतं ना तर तसंच आमच्या कानावर होतं. तेव्हापासून आम्हाला सवयच नाही लोकांसंग खोटं वागायची. किंवा एक वेळेस ज्यांना आईबाप आहेत ना त्या लोक का नाही गद्दारी करतात, पण आम्ही बिना आईबापाचे असून सुद्धा आम्ही कुणासंग गद्दारी केली नाही. आणि तुम्हाला अजून एक सांगते की ज्यांना स्वतःच्या हिमतीवर कमवलेलं असतं का नाही तर त्याला त्याचं कौतुक वाटतं. आणि ज्यांना का नाही ते बघितलेलं असतं का नाही की बाबा ह्यांना कोणच्या परिस्थितीतून हाल काढल्यात आणि त्याच्यातून ह्यांची प्रगती झाली, ती स्वतःच्या हिमतीवर केली, त्यांना एक कौतुक वाटतं. कारण त्यांना त्यांच्या डोळ्यानं बघितलेलं असतंय की ह्यांचं काय हाल झालेलं आहे, लहानपण ह्यांचं कसं गेलेलं आहे बिना आईबापाचं, आणि नवऱ्याच्या घरी पण ह्यांचं काय दिवस वाईट होतं. एवढं म्हणजे शिक्षणाच्या वयामध्ये म्हणजे बालपण होतं, शिक्षणाच्या वयामध्ये बालविवाह झाला होता. त्या परिस्थितीत नंतर बालविवाह झाला म्हणलं तर लवकरच लेकरं होणार, मग त्यांच्या डिलेवरीत ही ती काय काय हाल झालं ना, जे आसपास असतात ना त्यांनाच ते कळतं त्यांचं चांगलं झालं की का माहिती आहे का, कारण ते त्यांना त्यांच्या डोळ्यानं बघितलेलं असतं. मग तसंच आमचं लहानपण आमच्या शिक्षकांना बघितलं, आमच्या शेजारी पाजारी जे होते ते त्यांना माझे दिवस बघितलेले आहेत की मी कसं कसं दिवस काढलेला आहे, त्याच्यामुळं ते त्यांना कौतुक वाटतं. पण जे जे लोक का नाही आयत्या पिठावर रिगुट्या वाटतात का नाही, त्यांना हाल काय असतात ते माहीत नसतं आणि हिमतीवर कमवणं हे काय काहीच माहीत नसतं. कारण आईबापानं कमवलेल्या घरामध्ये लहानाचं मोठं झालेले असतात ते लोक, त्यांच्या हिमतीवर बांधलेलं त्यांना घरदार नसतं. बापाच्या कमाईवर का नाही त्यांना ऐश केलेली असते, स्वतः जाऊन कष्ट करून कमवलेल्या पैशातून त्यांना ऐश केलेली नसते, नवं जुनं घेतलेलं नसतं. त्याच्यामुळं का नाही त्यांना त्याचं काहीच कौतुक वाटत नाही. त्यांना फक्त का नाही ज्यांना हिमतीनं काय केलेलं नसतं ना स्वतःसाठी, त्यांना दुसऱ्याच्या हिमतीनं कमवलेल्या ह्याच्यावरती का नाही त्याच्यावर लोक काय म्हणून बोट ठेवतात, ते फक्त त्या हसून त्याची मजा घेतात. आणि हे मला चांगलं माहिती झालेलं आहे. त्याच्यामुळं मी काही जणांना असं पण सांगते बरं का, कारण जे पण कमवलं ना, कारण बापाच्या इकडं मला घरदार नव्हतं आणि नवऱ्याच्या इकडं पण नव्हतं, आणि मी माझ्या स्वतःच्या हिमतीनं कमवलं की त्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याचा एक पण रुपया नाही. हां, मान्य आहे माझ्या नवऱ्याचा मला सपोर्ट होता की मला मोबाईल वापरायला कधीच नवरा नाही म्हणला नाही मला, माझ्या मर्जीनं मी मोबाईल वापरत होते आणि त्यांनाच मला पण घेऊन दिलेला स्टार्टिंगला. ज्या टायमाला मी टिकटॉकला आलते ना, ते माझा पहिलाच मोबाईल मी घेतला होता आणि त्याच मोबाईलवर मी यूट्यूबला पण आले, टिकटॉकला फेमस झाले, सगळ्या गोष्टी त्याच्यावरच. आणि म्हणजे मला माझा खरं तर सांगायचा उद्देश असा आहे की माझ्यावर आईबाप जरी नसले ना तर माझ्या शिक्षकांना मला चांगले संस्कार दिलेला आहे. तर कुणी जरी आपल्याला किती जरी बोलत असलं, किती जरी वाईट म्हणत असलं, तर ती वाईट म्हणतो म्हणून आपण वाईट कधी वागायचं नाही. लोकांना आपल्याबरोबर कसं पण वागलं ना तर आपण त्यांच्याबरोबर चांगलंच वागायचं, हे माझ्या शिक्षकांना मला शिकवलेलं. कारण आईबापा आपल्याला खरं तर का नाही घडवत असतात, आपल्याला काय म्हणतात घडवत असतात किंवा ती जन्म देऊन त्यांना आपल्याला घडवलेलं असतं. पण आमच्या आईबापानं आम्हाला फक्त जन्म दिला, पण आमच्या आईबापा का आम्हाला घडवायच्या अगोदर, आम्हाला संस्कार द्यायच्या अगोदरच ते एक्सपायर झाली. म्हणजे हे आमच्याजवळ किंवा आम्हाला प्रेम द्यायला ते आमच्याजवळ नव्हती. आम्हाला आईबापाचं प्रेम आम्हाला आमच्या शिक्षकांनाच भेटलं, म्हणून मला त्या शिक्षकांवर भरपूर विश्वास आहे. म्हणून मला वाटतं माझ्या लेकरांना तिथं शिकाव. पण गेल्या वेळेस का नाही जरा छकुलीनं ऐकलंच नाही, सोनीकडे गेली. सोनीकडे गेली राहायला आणि तिकडं सोनीकडंच राहिले. सोनीची पण सोनी म्हणत होती राहू दे ताई माझ्यापाशी होईल. तिची पण दोन लेकरं होती. मला वाटत होतं चल सोनी कामाला जाते तर छकुली आहेच, तिच्या लेकरांवर पण लक्ष देईल छकुली, असं म्हणजे मला मी पण चांगलाच विचार केला म्हणून सोनीकडे ठेवला. आणि छकुली पण हट्ट करत होती, सोनी पण हट्ट करत होती. मग जाऊ दे म्हणलं, कसं दुसऱ्याच्या अडचणीत आपण उभं राहायला लागतं. पण कावी एकटीच का नाही आश्रमशाळेत होती आणि पण कावी माझा शब्द कधीच पाडत नव्हती. मी जर म्हणलं का नाही कावी तुला इथं राहावंच लागत, तर कावी नाईलाजानं राहायची. तिला मग कधी तिला मनापासून जर विचारलं का नाही, ती म्हणायची दीदीला तर हिथं आण, नाही तर मला तरी घेऊन चल. मग मी तिला समजावून सांगितलं का नाही बाय पप्पा दारू पितात, पप्पा दारू पितात, तुमच्या शिक्षणाचं वाटोळं होईन, इथं सगळं मोफत भेटतंय असं तसं. मग तिला समजावून सांगितलं का नाही मला असा त्रास होतो, मी आजारी पडते, मग घरातली कामं करावं लागतं, असं सांगून सांगून मग कावी नाईलाजानं तिथं राहायची. माझं ऐकायची ते नाईलाजानं राहायची. मी निघाली की रडायची ते. मग परत तिला स्किनला पण ते झालं आणि ती मला पण चांगलं वाटेना, एक पोरगी इकडं एक पोरगी इकडं, सन्या माझ्यापाशी. काय जण पब्लिक पण मला म्हणायला लागलं की पोराचा लाड करते, पोरींला आजादुजा करते. त्याच्यामुळं मग मी कावीला घेऊन आले आणि टाकली कारखान्यावर शाळेत. सरांना मी विचारलं, सर म्हणलं काय प्रॉब्लेम नाही. मग एक 2-3 महिने कावी तिथं राहिले आणि 2-3 महिन्या म्हणजे 15 ऑगस्ट झाला का की कावीला मी इकडं कारखान्यावर आणून टाकली शाळेत. मग दिवाळीच्या स्पीडमध्ये छकुलीला आणली. छकुलीला आणली दिवाळीची शाळा भरल्यावर. मग परत दिवाळीनंतर जी शाळा भरती ती त्या शाळेच्या नंतर आता तुम्हाला तर माहितीच आहे सोनीच्या इकडं मी गेले, मोबाईल आणला, छकुलीला आणलं. म्हणजे आता काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणूनच माणूस एवढं सगळं करतंय. म्हणलं आपल्यामुळं कशाला लेकरांचं नुकसान झालं. माझं आपण पण गाढवपणा केला, पुरीनं पण केला, सोनीनं पण केला. म्हणलं न आली पोरगी घेऊन टाकली इथं शाळेत. मग आता इथं शाळेत टाकली पण जाण्या येण्याची सोय होईना. मग ते सर लोक आलं होतं इकडं आणि मला आता बोलवलं होतं शाळेत की तुम्ही या शाळेत म्हणून, पोरगी कशाला इकडून, कारण कावीनं सांगितलं असेल ना कावीला नाही पाठवायची, कावीला दवाखाना चालू आहे त्यामुळं कावीला नाही पाठवायची शाळेत, म्हणजे केमला नाही टाकायची, इथंच कारखान्यावर ठेवायची तिला, आपल्या छोकलीला फक्त पाठवायची. सोनी बसली इथं, चला चल उठ. ए छोकले चल.
ए, देवपुंजी.
हां, तर सोनी मी निघालो होतो, बसलो होतो इथं सावलीत. चला.
कुणाच्या?
तर म्हणलं सरांना आपल्याला एवढं आवर्जून सांगितलं, जायला एक तास लागतोय शाळेत. तर म्हणलं आता निघालोय आम्ही उन्हात तानाचं. अजून काय जेवणं बिवणं केली नाहीत, कारण गॅरेजवरनं डायरेक्ट आता शाळेत चाललोय, कारण सरांना बोलावलेलं आहे. गाडी आपली व्यवस्थित झाली बरं का नीट, पण थोडंसं अर्जंट ब्रेक लागत नाही, खडबड खडबड लय करते. काय ते प्रॉब्लेम सांगितलं आता मला काय गाडीतलं काय माहीत नाही अजून, पण आहेत प्रॉब्लेम. तर चला बाय, हो व्हिडिओ इथंच बघू माघारी येताना सर काय म्हणतात. बोललं तर मग मी व्हिडिओ टाकलच तसा. तर चला बाय बाय म्हण.
बाय बाय म्हणशील.
बाय. चला.
Bye bye.